खाते वाटपामध्ये साताऱ्याला लॉटरी लागलेली आहे. फडणवीस सरकारमध्ये साताऱ्यात वजनदार खाती देण्यात आली आहे. साताऱ्यामध्ये या ठिकाणी खाते वाटप झालेलं आहे. तर फडणवीस सरकारमध्ये साताऱ्यामध्ये वजनदार खाती देण्यात आली आहे. नेमकी कोणती खाती देण्यात आली आहे साताऱ्यामध्ये पाहूयात. शिवेंद्रराजे भोसले यांच्याकडे सार्वजनिक बांधकाम, जयकुमार गोरे यांच्याकडे ग्रामविकास, तर शंभूराज देसाई यांच्याकडे पर्यटन खातं देण्यात आलंय. तर एकूणच खाते वाटपात साताऱ्याला लॉटरी लागलेली आपण पाहतोय. वजनदार खाती साताऱ्यामध्ये आहेत. आपले प्रतिनिधी सुहास पाटील आपल्यासोबत जोडलेले आहेत. सुहास, खाते वाटप झालेलं आहे साताऱ्यामध्ये, आपण पाहतोय वजनदार खाती या ठिकाणी देण्यात आलेली आहेत. साताऱ्याला लॉटरी लागलेली पाहायला मिळते.
नीलम, मंत्रिमंडळाच्या खाते वाटपमध्ये Satara जिल्ह्याला फडणवीस सरकारने झुकतं माप दिलेलं आहे. पहिल्यांदाच मंत्री झालेल्या शिवेंद्रराजे भोसले यांना सार्वजनिक बांधकाम मंत्री हे खातं देण्यात आले आहे, तर जयकुमार गोरे यांना ग्रामविकास खातं देण्यात आले आहे. दोन्ही खाती वजनदार असून दोन्ही खात्याच्या माध्यमातून ग्रामीण भागाचा चेहरा मोहरा बदलण्याची संधी या दोन्ही नेत्यांना मिळणार आहे. शिवेंद्रराजे यांच्या पुढे राज्यातील खड्डेमुक्त महाराष्ट्र करणे हे आव्हान असेल. त्याचबरोबर या ठिकाणी पालकमंत्री पदासाठी शिवेंद्रराजे यांचंही नाव चर्चेत आहे. मात्र या ठिकाणचं पालकमंत्रीपद कोणाला मिळतं हे येत्या 1-2 दिवसात समजेल असं सूत्रांकडून माहिती मिळत आहे. Satara जिल्हा हा पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जात होता, मात्र या ठिकाणी महायुतीने 8च्या 8 जागा निवडून आणून Satara जिल्ह्यात राष्ट्रवादीच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावण्याचं काम केलेलं आहे. नीलम
जी, धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.